नमस्कार, आपण ऐकत आहात राजकारण भाग 4. हो, पण जरा डोकं शांत ठेवून तायडे, जा तिकडे. फक्त अक्कासाहेबच नाही आता यावेळी वाड्यावर. मी ऐकले की तुझी एकुलती एक नणंद आणि धाकट्या जाऊबाई पण येणार आहेत. शिवाय तो तुझा आगाऊ धाकटा दीर शिवराम, स्वतःला रामाचा अवतार समजतो, तो सुद्धा आहे. अनंता देशमुख जरा रागात बोलतो. हो दादा, माझी नको काळजी करू, तसंही आपला राजवैभव आहेच ना, त्या हसत बोलतात. हो ते तर आहेच, पण हा येणार कधी? ते एकदा घड्याळात पाहत बोलतात. येईलच तो कधीही, आता प्रायव्हेट जेटने येतोय तो, तेही कॅनडावरून, त्या कौतुक करत बोलतात. आणि आता दोघा भाऊ बहिणींचं लक्ष दारावर होतं. आई, अगं किती दिवस चालणार ग? मोहन आपल्या आईच्या मांडीवर डोकं ठेवून बोलतो. त्याची आई त्याच्या केसातून हात फिरवत होती. हे सर्व आपल्या नशिबाचे भोग आहेत. जोपर्यंत ताईसाहेब इथे आहेत तोपर्यंत असंच चालू राहणार, पण तू यापासून दूरच राहा बघ, शेवंता आपल्या मुलाला कुरवाळत म्हणतात. नशिबाचे भोग, देव, कर्म यावर बघ आई माझा काही विश्वास नाही. तसंच जर काही असतं ना तर आपल्यालाच अशी शिक्षा झाली नसती आणि नाही आत्याला असं आपल्या घरात राहावं लागलं असतं. तो ताडकन नीट बसत बोलतो. पण आता जे झालं आहे ते झालं आहे बाळा, यात बदल होणार तर नाही, आणि करायचा असेल तर मी तुला सांगत आहे, शेजारची मिनी तुझ्यावर खूप प्रेम करते, तिच्याशी लग्न कर आणि या शहरातून दूर कुठेतरी निघून जा. निदान तुझा तरी बाळा सुखाचा संसार सुरू होईल, त्या काळजीनं बोलतात. आई, हे काही या गोष्टींवर उपाय नाही. मी इतकाही नालायक नाही की आपल्या आईला असं दरीत ढकलून सुखाचा संसार करायला. आणि तसंही मला त्या मिनीबिनीशी काही लग्न नाही करायचं. शेवटचं वाक्य बोलताना तो आपलं नाक फुगवून गाल फुगवून बोलतो. अजूनही तू माझं कोकरूच आहेस बघ. आणि त्याच्या या नाटकीपणाला शेवंता हसत म्हणते आणि त्याचं नाक ओढते. हो, आहेच मी अजून तुझं कोकरू. तसंही या आत्याला वळणाला एकच व्यक्ती लावू शकते, ती म्हणजे. तो बोलतच असतो की राजवैभव अभिषेक पाटील. शेवंता आई आणि नुकतीच आत आलेली शेजारची मिनू एकसाथ बोलतात. मिनू म्हणजेच यांच्याच वाड्यात कम बंगलोत भाड्याने राहत असलेले एक कुटुंब, कल्याण आणि कल्याणी जोगळेकर यांच्या संसाराच्या नाजूक वेलीवर उगवलेली 25 वर्षाची मिनल कल्याण जोगळेकर, जिचे आई वडील याच घरात नोकरदारांचे काम करत होते. वडील अनंता देशमुखच्या गाडीचे ड्रायव्हर, तर आई घरातील स्वयंपाक सोडून इतर सर्व कामं करायची. स्वयंपाक शेवंताच्याच हातचा या दोन भावंडांना लागायचा, नाहीतर आयतं खायला ते शेवंता आईला कसे देतील.
आता मोहनही दिसायला कमी नव्हता बरं का. उंची चांगलीच होती. हां, शरीरयष्टी चाहे मग सडपातळ का असेना, पण दिसायला तो आपली आई शेवंतावर गेला होता. गोरी त्वचा, चॉकलेटी डोळे, सरळ पण थोडंसं बसलेलं नाक आणि आकर्षक असलेले त्याचे ते थोडे कुरळे, थोडे सिल्की केस. अरे राजवैभव, या या राजवैभव, तुमचीच वाट पाहत होतो आम्ही. मोहन मिनूला काही बोलणार तोच बाहेर गोंगाट ऐकायला येतो आणि सगळे बाहेर बघायला जातात. Mom, please call me only Vaibhav, you know ना, ते इतकं लांब लचक नाव राजवैभव मला नाही आवडत ते. एक पंचवीशीतील तरुण आपली भली मोठी बॅग कसं बसं सांभाळत आपल्या मॉम म्हणजेच शालिनी मॅमच्या पाया पडत म्हणतो. यशस्वी भव. त्या त्याच्या पाठीवरून हात फिरवत त्याला उठवून आपल्या मिठीत घेत बोलतात. हो रे बाळा, पण हे अक्कासाहेबांनी तुम्हा सर्व नातवंडांची नावे ठेवली आहेत, त्यांना मी कशी काय मोडता घालू? त्या दुःखी आवाजात बोलतात. होय तायडे, तू म्हणतोस ते बरोबर आहे, पण आमचे भाचे साहेब म्हणत आहेत तेही काही चुकीचं नाही हं. हे एवढं लांब लचक नाव आता ओल्ड फॅशन झाले. तोच मध्ये अनंता देशमुख बोलतात आणि हसत राजवैभव आपल्या मामांजवळ जातो. पाय लागू मामा. बघा, तुम्हीच काय ते माझी बाजू सांभाळू शकता. हिला मी 20 वर्ष सांगून सांगून थकलो. राजवैभव आपल्या मामाच्या पायाला स्पर्श करतच बोलत असतो की मामा आपल्या भाच्याची ती भली मोठी बॅग घेतात आणि ती बाजूलाच तशी ठेवून त्याची गळाभेट घेतात. ते तिघे बोलतच असतात की किचन आणि बैठक खोलीच्या मधल्या ओसरीवरून हे तिघे मिनल, शेवंता आई आणि मोहन राजवैभवला टुकूटुकू पाहत असतात. राजवैभवही दिसतच असतो खास. खानदानी सौंदर्य तर त्याला मिळालं होतंच, शिवाय जिम करून शरीरयष्टी चांगली कमावली होती. बायस्पेस त्या छोट्याशा शर्टच्या बाह्यातून डोकावत जे होते, अगदी राजघराण्याला शोभेल असाच दिसत होता तो. हा, पण उंचीत त्याने मार खाल्ला होता, जी 5 फूट 11 इंच होती. आपल्या राजलक्ष्मीपेक्षाही थोडी कमीच. बाकी दिसायला हिरोलाही लाजवेल असा होता. मामी, मोहन. मामाशी बोलता बोलता अचानक त्याचं लक्ष ओसरीकडे जातं आणि तो त्या दोघांना हाक मारतो, जे अजूनही टकटक लावून त्यालाच पाहत होते. अरे या ना इकडे, तिकडेच दारात असं टुकूर टुकूर बघून मला नजर लावणार आहात की काय? तो हसत बोलतो. शेवंता, मोहन. पण तरीही हे दोघे काहीच बोलत नव्हते, साधी हालचालही करत नव्हते. पाहून अनंता देशमुख मोठ्याने आवाज देतात दोघांना. तशी मिनल घाबरून किचनच्या मागच्या पडवीच्या दारातून आपल्या घरी पळत जाते. आ? पण अनंतांचा आवाज ऐकून मात्र शेवंता भानावर येते आणि ते सर्व आपल्याकडेच पाहत आहे हे पाहून ती मोहनला कोपरा मारते. तसा मोहनही भानावर येतो. दोघेही मग त्या तिघांजवळ जातात. मामी, कशा आहात?
राजवैभव हसत त्यांच्या पाया पडतो. मी मजेत बाबाजी, शेवंता बिचकत बोलते. एक वार नजर अनंताकडेही पाहते, जे तिच्याकडे अजूनही रागाने पाहत असतात. तुम्ही कसे आहात आणि प्रवास कसा झाला? प्रवास एकदम झक्कास झाला बघ, पण आता त्याचा क्षीण तुझ्या हातचा चहा पिला ना की यू जाईल बघ. तो हसत टिचकी वाजवत बोलतो आणि इतका वेळ घाबरलेल्या शेवंताच्या चेहऱ्यावर आनंद पसरतो. तुम्ही बसा ना बाबाजी, आत्ता बनवून आणते बघा तुमच्यासाठी चहा. ते काय तुम्ही म्हणता ना यू गेले आणि यू आले, तसं काय बघा. त्या हसून पटकन किचनमध्ये जातात. खुश असणारच ना ती, इतक्या वर्षानंतर कुणीतरी तिच्या हातची चवीची तारीफदारी केली होती. एका बाईला याशिवाय काय हवं असतं आपल्या जिंदगीत? आपण केलेल्या पदार्थाची कुणीतरी दखल घ्यावी, स्तुती करावी, यासाठीच तर तिची धडपड असते किचनमध्ये राब राब राबण्याची, जे तिच्या नवऱ्याने आजतागायत केली नव्हती. Hello dude. त्या किचनमध्ये जाताच आता राजवैभवचं लक्ष मोहनकडे जातं. तो आपला दोन्ही हात पसरवतो. हाय, हसत म्हणत मोहनही त्याच्या गळ्यात पडतो. आज जवळजवळ 10 वर्षांनी त्यांची गाठभेट होत होती. कसा आहेस माझ्या भावा? त्याने पुढे प्रेमाने विचारले आणि त्याची पाठ चोळायला लागला. एकदम बढिया. तू सांग, लग्न कधी करतोय? राजवैभवने हसत विचारले आणि ही रामभरत गळाभेट पाहून मात्र अनंता देशमुखांचे डोळे पाणावले. ते आलोच असं आपल्या बहिणीला सांगून तिथून निघून गेले. बाबाजी, चहा घ्या. तो शेवंताईने चहा बनवून आणला होता. राजवैभवने तो चहा घेतला व सोफ्यावर बसत मिटक्या मारत तो संपवलाही. अशा चहासाठी जणू तो इतकी वर्ष तडफडत होता असं चेहऱ्यावर दिसून येत होतं. बाबाजी, जरा हळू, गरम आहे. शेवंता आई काय म्हणेपर्यंत त्याने तो मस्त झुरक्या मारत तो संपवून तिच्या हातात कप दिलाही होता. शेवंत आईच्या कष्टाचं चीज झालं. राजवैभव, तुम्ही आवरून जेवण करून घ्या. आपल्याला वाड्यावर जायचे, थोड्याच वेळात जावं लागल. अक्कासाहेब सकाळपासून वाट पाहत आहेत तुमची. 10 फोन येऊन गेलेत त्यांचे. शालिनी मॅम हसत बोलतात. पण परत राजवैभव हा शब्द ऐकून राजवैभव मात्र चिडला होता. हिचं काही होणार नाही असं मनाशी म्हणतच साहेब नकारातून मान हलवत तिथून निघून जातो आपला आवरायला आपल्या खोलीत. बडे भाई, माझा पहिला प्रश्न, तुमचं नाव बडे भाई असं का ठेवलं बरं? इकडे स्टुडिओमध्ये राजने त्या बडे भाईला प्रश्न केला. ते गावातल्या लोकांनी केलं मला बडे भाई. त्यांचं प्रेम आणखीन काय म्हणायचं. बडे भाई म्हणजे मोठा भाऊ, जो प्रत्येकाच्या सुखादुखात सामील होतो, त्यांनी उत्तर दिले. अच्छा, आणि असं काय काम केलं तुम्ही? नाही म्हणजे मला माहिती आहे तुमची, पण आज मी एकटीच नाही ना, सर्व जग तुम्हाला पाहत आहे.
अगदी भारताच्याही कानाकोपऱ्यातून तुम्हाला पाहत आहे, म्हणून त्यांनाही कळू द्या. I know, स्वतःचं कौतुक स्वतः कोणी करत नाही, पण तुमच्याशिवाय आम्हाला आता कोण सांगणार ना? ती हसत बोलते. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.